छान आहे ना? जास्त वर्क करायची गरज नाही. नेकलेस किती ते?
वहिनी.
कुठे चालला? कुठे चालला? आई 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 आई, बाबडी बाबडी बाबडी, कुठे चालेल? पहिल्यांदा मी एवढी महागाची साडी घेतली, कधीच नाही घेतली कधीच. आणि त्याच्या अगोदर ती आता बाबांनी घेतली ना 2500वाली, ती घेतलेली. आता आमच्या लग्नातली साडी. नमस्कार सर्वांना, गुड मॉर्निंग. तर चला, व्लॉगला सुरुवात झालेली आहे माझ्या आणि व्लॉगची सुरुवात केलेली आहे देवपूजेपासून. आज आम्हाला जायचं होतं बाहेर साड्यांची खरेदी करायला. तर मग उठली मी 8 वाजता आणि अंघोळ वगैरे करून मस्तपैकी पूजा करायला घेतली. अभिषेक केला देवांचा आणि अभिषेक केला, एवढं मस्त वाटतं ना देव म्हणजे देवाला बघायला एकदम खूप प्रसन्न वाटतं आणि मस्त. हॅलो, गुड मॉर्निंग. कशात सर्व? मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर चला, सकाळ सकाळी मस्त देवपूजा म्हणजे अभिषेक केला पूर्ण देव घासून वगैरे मस्त, खूप मस्त वाटते, बघू शकता. आता मंदिरात जाते पटापट आणि आज आम्हाला जायचं आहे साड्या आणायला म्हणजे दादरला. तुम्हाला दाखवेलच मी. दीपालीच्या घरचे आहेत, आमची आहेत, आई आता ॲडमिट आहेत, तर हे जाणार आहेत त्यांच्याकडं. पण आता साड्यांचं पण हे करू शकत नाही, हे आहेत म्हणून टेन्शन नाही तिथं. तर बाबा, मी, भाऊ, आता गौरांशला याला पण घेऊन जायला लागेल. तर म्हणून पटापट पटापट मंदिरात जाऊन येते आणि मग बाकीची बडबड नंतर आल्यावर करते. मला येऊन परत मटण वगैरे बनवायचं आहे, जेवण बनवायचं आहे. 11, 11:30पर्यंत मला निघायचं आहे. तर पटकन मंदिरातला अभिषेक करून येते. आता वाजलेत किती? 8:30. तर 9 वाजेपर्यंत मी येते पटकन. चला, इकडं चालू आहे मटण धुवायचं काम. मटण मटण रविवार असला का कॅमेरा बसवते जरा. मटण मटण मटण. इकडं आता किचनवर माझा पसार आहे. इथं खिमा टाकलेला आहे. इथं त्यांची खिमटी. खिमा होऊ दे. आणि इकडं कांदा भाजलाय मटणाला. आता लगेच वाटण करते कांद्याचं, याचं खोबऱ्याचं तर आहे मस्त खिमा. आता मी प्रॉपर शिकले खिमा बनवायला. चला, शिजू दे.
सोबत पण असते ना आई, बरं वाटलं असतं.
हा, आपल्यासोबत पण असते.
चला काकी आणि आम्ही निघालो. काकींच्या साडीचा कलर एकदम छान दिसतोय, मस्त.
Thank you, thank you. माझी लेक ओरडते एकसारखी काय तेच तेच कलर घेतेस.
हा मस्त वाटतंय. चला निघालो आता आम्ही शॉपिंगला. आमची पण शॉपिंग, मला पण थोडंसं ते नाही का भुलेश्वरला कसं असे भेटतात सेट बघा, ते बघायचं आहे.
भेटतं भेटतं.
तिकडे दादरला बघू आता, बोलो घेतलेत पैसे, नाहीतर आता हल्दीला वगैरे घालायला लागेल ना.
हो, भेटतात इथे पण आता.
मोठा घातला तरी पण. निट्टूला घेतले आमच्या निट्टूला, बाबा येतात पाठीमागून. चला
बायको राहते गणेश नगरला.
पटकन वडाळ्याला पोहोचलो, माहिती पण नाही पडलं ना.
लगेच आला वाडाला.
तो चालू झालं मस्त दादरचं.
उधर से राइट मार के जा सकते हैं बाहर
मस्त शूज आहेत, याला घ्यायचे तर. रेडीमेड ब्लाऊज बघा किती पडलेत
आपको इधर भी छोड़ेगा तो उधर से ही जाएंगे आप.
रेडीमेड ब्लाऊज पण
यहाँ पे वही
ते तरी दादरला, केवढे भारी.
हे बघ, इथे पण आहेत रेडीमेड.
हा
बाहेर पण असतात ना मनाली,
बाहेरच होते आता.
रोडला पण असतात.
इधर इधर उतरूया ना, इधर इधर लेफ्ट लाईन
किती तरी कपडेच कपडे.
ते बघा, तिथे तर आहे लगेच.
इथं साईबाबाचं मंदिर पण आहे, मंदिर भेटलंय. बाबा गेले त्यांना शोधायला, आम्ही आलो मंदिरात दर्शन करायला. ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम. आता आम्ही आलो तर कसला कैलास कैलास मंदिर, लस्सी लस्सी पियाला आतमध्ये.
माता.
चला बाबा, मी, काकी, चलो. चला लस्सी आले.
बाई, हात मारेल.
मी पिते मग तुम्हाला नेते.
हो, मी ठीक आहे.
हे चप्पल मस्त वाटते है ना, है ना, भरल्यासारखं मस्त वाटते, मला आवडली.
जुनी वाटते.
हे नसेल आवडली तर सांग तरी, की दुसऱ्या दुकानात जा.
आवडली नाही तर सांग, दुसऱ्या दुकानात जायचं.
हो, हे आवडले नसेल तर सांग, दुसऱ्या दुकानात जा. हा मागचा आहे, तो पुढचा आहे आणि ह्या हात आहे आणि हे बाहेर आहे.
छान आहे ना, जास्त वर्क करायची गरज नाही.
आम्ही बघ पहिल्या कोजागिरीला आम्ही साड्या घाललेल्या ना, इथूनच नेलेल्या. मी आणि रोहनच्या मम्मी आलेल्या.
चढ पण नाही. सगळे बसले तिथं, बाबा बसले तिथं.
हा, तेच मी बोलली तिला ट्राय करा म्हणून.
मस्त आहे पण.
नंतर खाऊया.
सगळं शालो टाईप ना द्या. कितीतरी प्रकारचे शाल, पण आम्हाला आवडलाय तो काकींना आणि मला आवडलाय तो.
ओ वहिनी, इथे जरा पकडा हो जरा, आम्हाला जरा काढतो जरा फोटो.
बघा, ही एक साडी ही मला एवढी आवडली ना, मला तर खूप आवडली. आणि ह्या पदर आहे त्याचा. बघू, याच्यात कलर असला तर मग मी हीच घेईन, नाहीतरी लास्टचा लग्न आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
दीपालीला याच्यातले बघतात, दीपाली कोणती पसंत येते बघूया.
तर साड्या वगैरे घेतल्या आणि नाश्ता करायचा होता. तर नाश्त्यासाठी हॉटेलमध्ये वेटिंग होती, त्याच्यामुळं मग आम्ही इकडं आलो हार बघायला, काय नेक पीस बघायला. तर इथं खूप म्हणजे दोन हे 100वाले होते आणि तिकडचे होते ते 200वाले होते. मला खूप महाग वाटले. आणि मग त्याच्यानंतर आम्ही जाऊन नाश्ता वगैरे केला. मग दीपालीसाठी चप्पल घेतली बाबांनी. परकर काय तिकडं भेटले नाही आणि टाईम झाला, त्याच्यामुळं मग आम्ही आलो आणि मग बाहेरून गेलो.
200 रुपये. ते मोठे बघू दे. दोन मोठे नाही माहिती. ये कैसा? 650. बा, ये क्या करेंगे 100 वाला? महाग आहेत, महाग आहेत.
राहू दे, मी देतो.
हॅलो, नाही नाही, हा आम्ही जरा दादरला आलोय.
राहू दे, आहे ना. राहू दे, राहू दे. ये होईल का? ये होईल.
याची पण शॉपिंग. हा, थोडी मोठी साईज.
हाँ,
थोडी मोठीच घ्या,
ही खूप मोठी होईल.
थोडी मोठीच घेईन मला.
हा, बघा, त्याची शॉपिंग चालू.
ये देखो ये.
ही लय छोटी होईल. त्याच्याकडे होता ना एक.
ये बरोबर आहे का? हाँ,
ते
होईल ही?
हा, बाबा काय खरेदी करायला लागले काय माहिती.
थैली में डाल के देगा.
हा हा, कुठे चालला, कुठे चालला? आई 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 आई, बाबडी बाबडी बाबडी, कुठे जाईल, कुठे जाईल?
हिलो हिलो.
आई पडशील.
काढला.
बाबांनी कोणाला घेतला? फोटो नाही काढला, थांबा.
या ना घरामध्ये.
नाही नाही, आता चालली घरी.
चला, कॉफी प्या.
नको नको, नंतर येईल.
कॉफी प्या ना.
या मग.
हिला घे, ह्याला घे, पाणी काढायचं. पिशवी ठेव.
आलो घरी आणि आता भाकरी बनवायची आहेत. 4:30 वाजले. थोड्या टायमानंतर बनवते. किती आहेत भाकरी? 2 आहेत.
कोण गेले हो?
मी.
खाऊ तुम्ही आहेत का? आणि ये
तुमच्या भाऊ गेले कुठे बाहेर घेऊन.
कुठं गेले?
काय माहिती.
आणि मटण कुठं ठेवलं मग? फ्रीजमध्ये?
कुठून ठेवलंय सगळं.
अच्छा, फ्रीजमध्ये टाकलं वाटतं. तर मंडळी आलो, त्याच्यानंतर भांडी वगैरे घासली, मग त्यांचं खाऊ, मग सगळं बाबांना जेवण दिलं. मग असं असं छोटी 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 कामं होती, ती करता करता दिवाबत्ती वगैरे ते त्यांना झोपवलं. मग चहा पिला मी थोडासा फ्रेश वाटायला. आता मटण वगैरे तर बनवलेलं मी दुपारी, आता फक्त चपात्या बनवते पटापट. नित्यांश आता उठला तर घेतलं यांनी त्याला. आणि मला एक साडी आवडली बघता क्षणी, तुम्हाला दाखवली असेल मी व्हिडिओमध्ये, तीच घेतली मी. तोच कलर एवढा आवडतो ना मला, काय समजतच नाही, एवढा आवडतो की आता मला साखरपुड्याची पण तशीच झाली साडी आणि लग्नाची पण म्हणजे त्याच कलरमधली झाली, काय समजत नाही. आवडली पण आता 4-5 दिवसात येईल फॉल बेडिंग करून. ब्लाऊज शिवायचं, ब्लाऊज पीस आणला आहे मी, दिला आहे त्या लोकांनी. आणि दुसरं काय नाही, एक हार घेतला मी नेकलेस इथला, तो दाखवेल मी, पण खूप महाग होते त्या साईडला, वेस्ट का ईस्ट साईडला वेस्ट वाटते मला. आणि मग आलो मस्त नाश्ता पाणी केला, घरी आलो, चपात्या. आईंना थोडं थोडं बरं वाटते, त्यांना इंजेक्शन सलाईन वगैरे दिल्या तर आता बरं वाटते थोडंसं, थोडं बरं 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 वाटते. लवकर बरे म्हणून लवकर घरी येऊ दे. बाय पिंपल आला इथंच, पीठ मळते पटापट उभं राहून. चला मंडळी, मस्त आंघोळ केली मगाशी आणि <coughs> बरं वाटते जरा, पण आता थकल्यासारखं झालं पुरं. तर याला भरवते थोडंसं. आता परत भूक लागली मला, जेवली मगाशी, पण आता मग मी खीर बनवली, गौरांशला सुद्धा आवडते ती शेवयाची खीर, ती सुद्धा बनवले. आता बाबा खाणार नाही कारण आता जेवलेत ते. आणि दुधाचा आहे हे खिमा खाल्लाय त्यांनी. तर सगळे कामं वगैरे आवरून आता वाजलेत किती, 10:30. आणि आता मी याला भरवते आणि मग झोपव, बघू किती वाजता झोपते. हा रात्री झोपेल तर बरं होईल, कारण मला बिलकुल प्रॉपर झोप भेटत नाही.
आणि I hope तुम्हाला आवडला असेल. साडी कुठली काय ती समजलं नाही समजलं काय माहिती नाही, नाहीतर डायरेक्ट साखरपुड्यालाच बघा. माझी तर तुम्हाला समजलीच असेल. मी जी घेऊन बसलेली ना, मी सांगितलं ती मला खूप आवडली तर तीच घेतली मी. मला तर मला आवडली खूप. आता ब्लाऊज पीस तर दाखवते तुम्हाला. पहिल्यांदा मी एवढ्या महागाची साडी घेतली असेल. तर ती साडी आहे 3400 काहीतरी 50, म्हणजे पकडा 3500 रुपयेच पकडा. तर पहिल्यांदा मी एवढी महागाची साडी घेतली, कधीच नाही घेतली कधीच. आणि त्याच्या अगोदर ती आता बाबांनी घेतली ना 2500वाली, ती घेतलेली. आता आमच्या लग्नातली साडी पण मला नाही माहिती कितीवाली होती, मला काय आठवत नाही. पण जर ती महाग असेल तर त्याच्यानंतर मग ही महागवाली घेतली साडी, नाही तर कधीच नाही. 1000 1500 जेमतेम 2000 पण नसेल माझी साडी, 1500पर्यंतच असले तर 2पर्यंत, पण तुझ्या पुढं नाही. तर पहिल्यांदा घेतले, तर आता पूर्ण थकले, कॅपॅसिटी नाही आता. त्याच्यामुळं व्लॉग किती काय झालं आहे ते तुम्हाला समजेल. आजचा व्लॉग इथं सेंड करते. I hope तुम्हाला आवडलं असेल. आवडलं असेल लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटू आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.